नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत अतिशय खुसखुशीत अशी गव्हाच्या पिठाची खारी करणार आहोत. त्यासाठी आपण मैद्याचा वापर करणार नाही आहे किंवा ओव्हनचाही वापर करणार नाही आहे. तर अतिशय खुसखुशीत अशी खारी आपण बनवणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता की अतिशय खुसखुशीत अशी ही खारी तयार झालेली आहे आणि लेयर्स पण तिला छान आलेले आहेत. तर आता आपण तिची रेसिपी बघून घेऊया. यासाठी मी 1.5 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. यासाठी मी 1.5 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि त्यात चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. तसेच जो पोह्यांचा चमचा असतो असे 2 चमचे भरून तेल मी टाकलेले आहे आणि हे मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. तेल टाकल्यामुळे आपली जी खारी आहे ती अतिशय खुसखुशीत अशी होते, त्यामुळे आपल्याला त्यात तेल टाकायचे आहे. छान असे आपण ते मिक्स करून घेणार आहोत आणि ते मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्यात थोडे थोडे पाणी टाकून असं मळून घ्यायचे आहे. गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला तो, जसे आपण कणिक मळतो तसं मळून घ्यायचे आपल्याला ते. आता इथे तुम्ही बघू शकता की आपण हे मिश्रण छान मिक्स करून घेत आहोत. यातच आपल्याला थोडे थोडेच पाणी टाकायचे आहे. आपल्याला जो गोळा भिजवायचा आहे तो घट्ट भिजवायचा आहे, सैल गोळा आपल्याला करायचा नाही आहे, तर घट्ट भिजवायचा आहे. आता इथे आपला गोळा तयार झालेला आहे भिजवून, मी असा घट्टच तयार केलेला आहे. आता हा आपल्याला 15 मिनटं छान झाकून ठेवायचा आहे. आता इथे 15 मिनटं झालेले आहे. आता हा जो गोळा आहे तो अजून आता आपण व्यवस्थित करून घेऊ. या ठिकाणी मी फक्त गव्हाचा पिठाचा वापर केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही मैद्याचे देखील वापर करू शकता. आता या ठिकाणी आपला छान गोळा तयार झालेला आहे. आता दुसऱ्या साईडला आपण पेस्ट तयार करून घेणार आहोत. जर तुम्ही मैद्याचं करत असाल तर मैद्याची पेस्ट तयार करू शकता. मी इथे गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि त्यामध्ये तूप मिक्स केलेले आहे. अशा पद्धतीने आपण ती पेस्ट तयार करून घ्यायची आहे, एकत्र मिश्रण तयार करून अशी थोडी सैलच अशी पेस्ट तयार करायची आपल्याला. आता जो उंडा तयार केलेला होता त्याचे आपण 2 भाग करून घेतलेले आहेत.
आता ह्या ठिकाणी मी त्याचे 2 उंडे तयार करून घेतलेले आहे आणि ही जी कणिक आहे आपल्याला ती अशी लांब लांब करून घ्यायची आहे आणि आपल्याला त्याचे एकसारखे असे उंडे तयार करायचे आहे. त्यासाठी मी असे लांब करून घेत आहे आणि सुरीच्या साहाय्याने त्याचे असे एकसारखे असे काप करून घेणार आहे. दोन्ही उंडे मी त्याच पद्धतीने करून घेणार आहे. असे मी त्यांना इक्वल पार्ट्समध्ये कापून घेत आहे, कारण आपल्याला ज्या चपात्या करायच्या आहेत त्या एकसारख्या यायला हव्यात म्हणून आपण त्याचे असे सारखे भाग करून घेणार आहोत. आता इथे तुम्ही बघू शकता की आपले एकसारखे असे भाग तयार झालेले आहेत आणि सेम असे उंडे पण तयार झालेले आहेत. आता याचे आपण असे चपातीसारखे लाटून घेणार आहोत आणि छान असे बारीक असे आपल्याला लाटायचे आहे. थोडंसं आपण त्याला पीठ लावू शकतो. एकसारखे असे आपल्याला त्या लाटून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी सर्व चपात्या लाटून घेतलेल्या आहेत, अशाच एकाच साईजच्या लाटून घेतलेल्या आहेत. आता एक चपाती मी घेतलेली आहे, त्यावर जे आपण पेस्ट तयार केलेली होती तूप टाकून, गव्हाचे पीठ टाकून, ती एकत्र पेस्ट त्यावर लावायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला थोडेसे पीठ त्यावरती असे टाकायचे आहे, म्हणजे आपले जी खारी आहे त्याला छान लेयर्स येतील म्हणून आपल्याला तसे करायचे आहे. आता दुसरी जी चपाती आहे त्यावरही मी तसंच पेस्ट लावून घेतलेली आहे. नंतर पीठ असे टाकलेले आहे थोडे. नंतर तिसरी चपाती आहे त्यावरही मी तसेच केलेले आहे. अशा पद्धतीने जेवढ्या चपात्या आपण त्याच्यावर ठेवणार आहोत एकावर एक, तर आपल्याला ती पेस्ट त्या ठिकाणी लावत जायची आहे, म्हणजे त्याचे लेयर्स व्यवस्थित येतील. अशा पद्धतीने मी एकावर एक अशा 6 अशा छोट्या छोट्या एकाच साईजच्या चपात्या ठेवलेल्या आहे.
पेस्ट लावत जायची, त्यावर पीठ टाकत जायचे आणि दुसरी चपाती त्यावर ठेवत जायची. अशा पद्धतीने मी दोन सहा सहा असे तयार करून घेतलेले आहे. आता मी हे दोन्ही जे तयार केलेले आहेत एकावर एक चपाती ठेवून, तर ते आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे आहे. अर्धा तास मी ते फ्रीजमध्ये ठेवलेले आहे, कारण आपण त्यावर पेस्ट लावलेली होती तर ते थोडे सैल झालेले असते, त्यामुळे आपल्याला ते फ्रीजमध्ये ठेवायचे आहे. व्यवस्थित ते सेट होण्यासाठी ते आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे आहे. मी अर्धा तास ते फ्रीजमध्ये ठेवलेले आहे, त्यानंतर मी ते काढून घेतलेले आहे. आता त्यावर आपल्याला असं थोडेसे लाटणे फिरवून घ्यायचे आहे. अगदी असे हलकं हलकं असं लाटणं आपल्याला त्यावर फिरवायचे आहे, जास्त जोर लावून आपल्याला ते लाटायचे नाही आहे. आणि थोडेसे लाटून झाल्यानंतर मग त्याचे आपल्याला आता असे काप करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहिजे तसे काप करून घेऊ शकता. मी इथे छोट्याच साईजचे काप तयार केलेले आहेत. सुरीने मी त्याचे काप तयार करून घेत आहे. इथे तुम्ही बघू शकता. आणि आता हे जे काप आपण तयार केलेले आहेत ते आपण आता तळून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आणि ते तेल जे आहे ते छान आपल्याला गरम होऊ द्यायचे आहे. स्लो गॅसच्या फ्लेमवरती आपल्याला ते तळायचे आहे. गॅसची फ्लेम अजिबात जोरात करायची नाही आहे, तर अतिशय स्लो गॅस राहू द्यायचा आहे आपल्याला. आणि इथे तुम्ही बघू शकता किती छान आपले ते तळलेले आहेत. आपण जास्त लाल पण झालेले नाही आहेत, अतिशय कुरकुरीत हे झालेले आहेत. जर आपण गॅसची फ्लेम जोरात असताना तळले तर ते गव्हाचे असल्याकारणाने लाल होऊ शकतात. अतिशय खुसखुशीत ही खारी तयार झालेली आहे. यामध्ये तुम्ही ओवा देखील टाकू शकता, मी यात ओवा टाकलेला नाही आहे. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.